नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आता लवकरच आषाढी एकादशी येणार आहे आणि एकादशीला आपल्या बऱ्याच जणांचा उपवास असतो. तर उपवासाच्या दिवशी बरेच जण फलार करतात किंवा बरेच जण नाही करत, पण जे लोक फलार करतात त्यांच्यासाठी आज मी एक नवीन पदार्थ घेऊन आलेले आहे, ते म्हणजे सांदणे. तर आज मी बनवून दाखवणार आहे वऱ्याचे तांदळाचे सांदणे. इथे मी अर्धा किलो वऱ्याचे तांदूळ घेतलेले आहेत, ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. भगर बारीकच असते, पण आपल्याला अजून रवाळ पाहिजे म्हणून मिक्सरमधून एक फेरा फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, मी छान असं बारीक रव्यासारखं याला वाटून घेतलेलं आहे. इथे मी मोठं नारळ घेतलेलं होतं, त्याची अर्धी वाटी मी इथं खोवून घेत आहे आणि या अर्ध्या वाटीचं आपल्याला थोडंसं पाणी घालून दूध काढून घ्यायचं आहे. आता वऱ्याचे तांदूळ मी एका भांड्यात काढून घेत आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये नारळाचं दूध घालून आपल्याला छान असे हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध घालायचं आहे, एकदम घातलं तर लम्स पडू शकतात. तर असं थोडं थोडं दूध घालून आपल्याला याचं छान असं बॅटर करून घ्यायचं आहे. तुम्ही नॉर्मल सांदणे तर खाल्लेच असतील, पण वऱ्याचे तांदळाचे सांदणे कधी खाल्लेले आहेत का ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हे बघा, छान अशी आपली प्युरी तयार झालेली आहे. याच्यामध्ये मी कोमट पाणी घालत आहे, कारण की आता पावसाळ्याचे दिवस आहे, वातावरणामध्ये थंडावा आहे, फर्मंट होण्यासाठी वेळ लागेल. कोमट पाणी घातलं तर फर्मेंट होण्यास थोडी मदत होते. तर इथे मी अर्धा किलो वऱ्याच्या तांदळाला पाव किलो गूळ आणि एक वाटी खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे तर वातावरणात थंडावा आहे म्हणून मी खोबरं आणि गूळ आदल्या दिवशीच घातलेला आहे. याने लवकर फर्मेंट होतं पीठ. आणि जर थंडीचे दिवस असतील तर तुम्ही खोबरं आणि गूळ दुसऱ्या दिवशी घालू शकता. फक्त कोमट पाणी आणि नारळाचं दूध घालून हे बॅटर बनवून ठेवायचं. तर आता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून द्या द्यायचं आहे. आता पावसाळा आहे त्याच्यामुळे वातावरणात थंडावा आहे, तर मी ओव्हन प्रीहीट करून त्याच्यामध्ये हे बॅटर रात्री ठेवलं होतं. आता सकाळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता छान असं फर्मंट झालेलं आहे हे.
कोणत्याही गरम जागेत हे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आलेलं आहे पीठ. सांदण्यांसाठी पीठ येणं गरजेचं आहे. छान असं पीठ आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला हे गरम जागेतच ठेवायचं आहे. आता हे मी रात्री नऊ वाजता ठेवलेलं होतं, तर सकाळी सात वाजेपर्यंत माझं पीठ छान असं आलेलं आहे. तर तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ बघितला असेलच, तर मी नॉर्मल सांदणे केले होते, ते इडली पात्रात केले होते. तर तुम्ही हे सांदणे इडली पात्रात करू शकता, पण आज मी वाटीमध्ये करते. तुम्ही वाटीमध्ये, प्लेटमध्ये, इडली पात्रात कशातही हे सांदणे करू शकता. पहिला वाटीला मी तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बॅटर घालायचं आहे. तर हे सांदणे फुलणार आहेत, तर आपल्याला त्या हिशोबातच बॅटर घालायचं आहे. तर मी इथं अर्धी वाटी बॅटर घालत आहे. आता इथे मी दुसऱ्या साईडला एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात पाणी ठेवलेलं आहे आणि जाळी ठेवलेली आहे. त्याच्यावर आता या आपल्याला वाट्या ठेवून द्यायच्या आहेत. मी प्लेटमध्येही सांदण्यांचं बॅटर टाकलेलं आहे, तर त्या प्लेटही मी आता याच्यावर लावून घेते. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या प्लेट्स किंवा वाट्या व्यवस्थित अशा लावून घ्यायच्या आहेत. आता याच्यावर मी झाकण देऊन ठेवते. पंचवीस मिनटं हाय फ्लेमवर आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. जसं आपण ढोकळा वगैरे वाफवतो त्याच प्रकारे पंचवीस मिनिटांनंतर मी ह्याचं झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकता आपले सांदणे मस्त झालेले आहेत. वीस ते पंचवीस मिनिटात व्यवस्थित सांदणे होतात. पण तुम्हाला जर चेक करायचं असेल तर सुरी घालून किंवा टूथपिकने आपण तुम्ही चेक करू शकता. तर हे बघा आपले सर्व सांदणे छान असे तयार झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला हे काढून दाखवते. हे काढण्यासाठी एक स्पून आहे ना, तो पाण्यामध्ये डिप करून घ्यायचा, म्हणजे स्पून ओलं करून घ्यायचं. आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे निघालेला आहे हा सांदणा. बघा वाटीलाही लागलेला नाही, एकदम क्लिअर निघालेले आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला या प्लेटमधलेही काढून दाखवते. हे काढताना प्रत्येक वेळेस आपल्याला स्पून पाण्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे. हे बघा आता ही मोठी साईज आहे तरी एकदम सहजपणे असा हा सांदणा आपला पूर्ण निघालेला आहे. प्लेट तुम्ही बघू शकता एकदम क्लीन आहे. हे बघा किती छान अशी जाळी पडलेली आहे. आता तुम्हाला मी हे तोडून दाखवते. हा बघा मस्त हा आपला सांदणा असा तयार झालेला आहे. चवीलाही खूप छान आहे. तर तुम्हाला आजची ही माझी उपवासाच्या सांदण्यांची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.